नमस्कार, Kitchen by MVमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे पुरणाची पोळी. त्यासाठी मी 2 वाटी चण्याची डाळ कुकरला चांगली सॉफ्ट शिजवून घेतली आणि शिजल्यानंतर पुरणाच्या चाळणीमधून ती चाळून घेतली. नंतर गॅसवर कढईमध्ये ते मिश्रण टाकलं आणि त्यामध्ये 2 वाटी साखर घातली आणि 1 चमच तूप घातलं. तुम्हाला जर साखर नसेल घालायची तर तुम्ही त्याऐवजी गूळसुद्धा घालू शकता आणि तुम्हाला गोड किती पाहिजे त्या प्रमाणात ते ठरवू शकता. त्याच्यानंतर हे मिश्रण असं चांगलं ढवळत राहून घट्ट होईपर्यंत असं फिरवून घ्यायचं. आता आपलं पुरण कसं तयार झालं हे कसं ओळखायचं, तर त्याच्यामध्ये असा सराटा उभा करून बघायचा. तो जर आडवा पडला नाही म्हणजे आपलं पुरण हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. गॅस बंद करून द्यायचा आणि त्याच्यानंतर मी जायफळ घेतली, ती थोडीशी अर्धी जायफळ त्या पुरणाच्या मिश्रणामध्ये किसून घेतली आणि परत ते चांगलं फिरवून घेतलं. नंतर परत छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी छोटी जी 1 चम्मच सोप घेतली आणि 2-3 विलायची घेतली, ते सुद्धा बारीक करून घेतली मिक्सरमध्ये आणि ते सुद्धा पुरणामध्ये मिक्स करून घेतलं. सोपेमुळे आपल्या पुरणाला खूप छान चव येते. तुम्ही सोप नक्की टाकून बघा. आणि हे बघा, अशा सॉफ्ट पुरणपोळ्या त्याच्यापासून तयार होतात लुसलुशीत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.